येस, परफेक्ट फर्मेंट झालेलं आहे. तुम्ही बघू शकता तुम्ही बघू शकता रेशनचे तांदूळ आणि फोर is to one हा रेशो आपण घेतलेला आहे. आणि इडली बघा, अगदी स्पॉन्जी आणि फ्लफी आणि सॉफ्ट अशी ही इडली तयार होते. तुम्ही बघू शकता, अगदी कापसासारखी मऊ रुईसारखी आपली इडली दिसते. तुम्ही बघू शकता टेक्स्चर जे आहे आणि अगदी नॅचरल पद्धतीने आपण याला फर्मेंट केलेलं आहे. आहा, अगदी सकाळी सकाळी सायकलवरती इडली विकायला येते आणि त्यांच्याकडची जर तुम्ही कधी इडली खाल्ली असाल तर त्यांचा सांबार बघायचा. अगदी तशा पद्धतीचा आपण हा सांबार बनवलेला आहे. ट्रॅडिशनल वेने इडली बनवायचं म्हटलं की अगदी काही कठीण काम नाही, फक्त आदल्या दिवशी त्याचा विचार करावा लागतो आणि आदल्या दिवशी तुम्ही ठरवलं की उद्या आपल्याला इडली बनायची आहे तर अगदी मस्त छान इडली जी आहे ते बनवू शकते. हा सांबार आपला तुम्ही बघू शकता, परफेक्ट हा सांबार जो आहे आपण बाहेर जसं खातो ना, सायकलवाले जो सांबार देतात, सायकलच्या गाडीवर आपण बघतो कितीतरी गर्दी असते इडली खाणाऱ्याची, अगदी थोडासा चेंज म्हणून त्या पद्धतीचा हा सांबार बनवलेला आहे. टेस्टी हिरवी चटणी, या चटणीला पण टेक्स्चर रंग अगदी परफेक्ट आलेला आहे. ही इडली तुम्ही चटणीसोबत का बघू शकता, इतकी परफेक्ट ही चटणी जी आहे ती कोट होत आहे, किंवा सांबारासोबत खा बघू. नमस्कार, Sushma Healthy Wealthy Recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आज आपण अगदी कापसासारखी मऊ रेशनच्या तांदूळाची इडली बघतोय. इन्स्टंट सांबार बनवतोय. अगदी कुठलीही पूर्वतयारी न करता हा सांबार बनतो, पटकन होतो आणि तेवढाच रुचकर हा सांबार बनतो. नंतर आपण साऊथ इंडियन स्टाईलची चटणी बनवणार आहोत. ह्या तिन्ही रेसिपी आपण पाहणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या. रेसिपीमध्ये खूप साऱ्या टिप्स आहे, सो त्याच्यामुळे रेसिपी जी आहे ते पूर्णपणे म्हणजे व्हिडिओ जो आहे तो संपूर्ण पहा. आणि चला पटकन रेसिपी पाहूया. सो छान स्पॉन्जी इडली बनवण्यासाठी मी इथे तांदूळ घेतले आहे. तर तुम्ही बघू शकता रेशनचे तांदूळ आहे आणि साडेचार ग्लास हे तांदूळ आहे. तर हे सांगायचं तात्पर्य म्हणजे हे रेशनचे तांदूळ याच्यासाठी की इडलीसाठी कुठलेही खूप असे महागाचे तांदूळ वगैरे तुम्हाला घ्यायची गरज नाही. म्हणजे तांदूळ कुठलेही असले तरी इडली जी आहे ती स्पॉन्जी कशी होते ती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे.
सो या तांदूळाला आपण स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आणि त्याच ग्लासाने एक ग्लास जे आहे ते इथे उडदाची डाळ घेतलेली आहे साफवाली. आणि तुम्ही बघू शकता ही डाळ जी आहे ती मी अगदी वरतीपर्यंत भरून घेतली. याच्या मागचं कारण काय, जे तांदूळ जे आहे ते साडेचार ग्लास होते म्हणून मी थोडंसं ग्लासाच्या वरती ही डाळ येऊ दिली आहे आणि थोडी टाकता टाकता खाली सांडली तर ती पण डाळ मी भिजत घालणार आहे. तर डाळीला सुद्धा स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून भिजत घालून ठेवायचं आहे. तांदूळ स्वच्छ धुवून झालेले आहे आणि आता आपण या तांदूळामध्ये वर चांगलं वरती येईपर्यंत पाणी घालून घ्यायचं आहे. तांदूळामध्ये एक चमचा जे आहे ते मेथी दाणे टाकून घेते, म्हणजे मोठा चमचा आहे, टेबलस्पून आहे. उडदाची डाळ पण स्वच्छ धुवून झालेली आहे आणि त्यातही आपण चांगलं वरती येईपर्यंत पाणी घालून घेऊया. आता सहा तास छान मुरू देऊ पाण्यामध्ये किंवा तुम्ही ओव्हरनाईट ठेवू शकता. आता या डाळ आणि तांदूळाला छान भिजून झालेलं आहे. आपण याच्या दोन्ही याच्यामधलं हे पाणी काढून टाकू, याच्यामध्ये दुसरं पाणी टाकून घेऊया. आणि इथे मी पहिल्यांदा तांदूळ बारीक करून घेते, तर त्या पाण्यामधून तांदूळ जे आहे काढून त्या मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घेते. खूप भरायचं नाही वरपर्यंत, अगदी अर्धच पॉट जे आहे ते मिक्सरचं मी भरून घेतलेलं. त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकून घेते. त्या फिरवता फिरवता जर मला असं वाटलं की खूप घट्ट झालेलं आहे किंवा फिरवायला थोडा त्रास जातोय तर मी परत मध्ये पाणी टाकून घेईल याच्यामध्ये. आता आपण बघूया कसं बारीक झालंय ते. मी इथे परत तीन चमचे जे आहे ते पाणी टाकून घेतलं होतं मध्ये आणि खूप एकदम जाडं पण नाही आणि खूप असं फाईन पण पेस्ट याची व्हायला नको, तर हे आपल्या हाताला असं रवाळपणा जाणवायला पाहिजे. तर अशा पद्धतीने आपल्याला तांदूळ बारीक करून घ्यायचे आहे. आणि आपली ही दुसरी महत्त्वाची टीप आहे की तांदूळाला जे आहे ते रवाळ असं आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. इथे आपले तांदूळ बारीक करून झालेले आहे. आता याच भांड्यामध्ये मी डाळ काढून घेते. तर डाळी तशीच भरायची, खूप एकदम पूर्ण भरून नाही घ्यायची. अर्धा पॉट मी टाकून घेते याच्यामध्ये आणि थोडंसं पाणी घालते, कारण उडदाची डाळ आहे त्याच्यामुळे ती चिकट असते उडदाची डाळ, म्हणून थोडंसं पाणी घालायचं त्याच्यामध्ये, नाहीतर त्या डाळीची एक बॅच काढून झालेली आहे. आणि तुम्ही बघू शकता डाळ जी आहे छान आपली बारीक झालेली आहे. आणि ही आपल्याला ही डाळ जी आहे ना ते एकदम बारीक वाटून घ्यायची, म्हणजे डाळ अशी छान अशी मस्त बारीक आणि अशी क्रीमी वाटल्या जाते ना, तर आपली जी इडली आहे ती एकदम सॉफ्ट आणि अशी स्पॉन्जी तयार होते. आणि आता हे डाळीचं बॅटर पण मी या तांदूळाच्या बॅटरमध्ये टाकून देते आणि बाकीची राहिलेली पण अशाच पद्धतीने वाटून घेते. आणि इथे आपली संपूर्ण डाळ पण वाटून झालेली आहे. पण डाळ आणि तांदूळ वाटताना पाणी जे आहे ते ते वाटत्या जाईल एवढंच पाणी टाकायचं, खूप जास्त पाणी त्याच्यामध्ये टाकायचं नाही. आता मी इथे एक कप पातळ पोहे घेतलेले आहेत. तुम्ही या पोह्याला स्वच्छ साफ करून घ्यायचं. ते पाणी टाकून घेते मी आणि या पोह्याला धुवून घेते. पहिले थोडंसं हात घालून धुवून घ्यायचं, म्हणजे त्याच्यामध्ये जो मळ असेल तो सगळा निघून जातो पोह्यातला.
आणि या पोह्यात अगदी हा चमचाभर पाणी टाकून देते आणि या पोह्याला आपण पाच मिनिट वगैरे असंच ठेवून देऊ. आता हे पोहे जे आहे छान मुरले गेले आहे किंवा भिजले गेले आहे या पाण्यामध्ये. तुम्ही पोह्याला या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी टाकून घेते. अगदी थोडं पाणी घालून घेते आणि याला पण आपण छान असं फिरवून घेऊ. आणि ते आपले पोहे पण बारीक करून झालेले आहे आणि तुम्ही बघू शकता याला पण छान आपल्याला मस्त असं क्रीमी टेक्स्चर येईपर्यंत आपल्याला फिरवून घ्यायचं. तुम्ही बॅटर आपण तांदूळ आणि डाळीचं जे बॅटर होतं ना त्याच्यामध्ये टाकून घेऊ. बरंच थिक झालेलं हे बॅटर, त्याच्यामुळे मी हाताने काढून घेते. आणि हा आपला एक सिक्रेट इन्ग्रेडियंट आहे म्हटलं तरी चालते की आपली इडली जी आहे ती छान अशी स्पॉन्जी, सॉफ्ट आणि मऊ लुसलुशीत होण्यासाठी. आता हे सगळं मिश्रण आपण छान फिरवून घेऊ, म्हणजे याला पूर्णपणे मस्त एकजीव करायचं आणि अगदी एकाच डायरेक्शननी फेटायचं म्हटलं तरी चालते. अशा पद्धतीने आपण याला फेटून घेऊ. अशी कन्सिस्टन्सी पण बघायची, म्हणजे आपल्याला इडलीला जी कन्सिस्टन्सी लागते ना तर त्या कन्सिस्टन्सीचं नसेल झालं तर त्याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून ती मॅनेज करू. थोडंसं पाच एक मिनिट फेटून घेते आणि याची कन्सिस्टन्सी जी आहे ती अगदी परफेक्ट आहे इडलीसाठी. आता याला झाकण लावून मी हे एखाद्या उबदार ठिकाणी थोडं ठेवायचं, म्हणजे येस परफेक्ट. तुम्ही बघू शकता इडलीचं बॅटर जे आहे ते आपलं मस्त फर्मेंट झालेलं आहे, आपण झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. फर्मेंटेशन जे आहे ना तर वेगवेगळ्या ऋतूनुसार असतं, म्हणजे जसं गरमी आहे तर या पिठाला फर्मेंट व्हायला जास्त वेळ लागत नाही, पटकन फर्मेंट होऊन जातं रात्रभरात. हिवाळा असेल तर मग थोडंसं तुम्हाला प्रिकॉशन्स घ्यावं लागतात फर्मेंट करायसाठी, की वातावरण थंड असेल तर याला फर्मेंटेशनची प्रोसेस जी आहे याची थोडी स्लो चालते, त्याच्यामुळे हे एक अशा बंद ठिकाणीच ठेवावं लागतं की जिथे थोडंसं उबदार जागा असेल, पण नॅचरल पद्धतीने अगदी फर्मेंट झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्यामध्ये मीठ घालून घेऊया, तर चवीनुसार कमी अधिक मिक्स करून घेऊ, म्हणजे मीठ जे आहे त्याच्यामध्ये चांगलं विरघळायला पाहिजे. मीठ हे वेळेवरतीच घालायचं. या इडलीच्या कुकरमध्ये पाणी टाकून हे कुकर जो आहे तुम्ही गॅसवर ठेवून देता. आपण याला ऑइलिंग करून घेऊ, खूप जास्त करायचं नाही, थोडं लावलं ते होते, किंवा सुरुवातीचं पहिलं जे असते त्याला थोडंसं व्यवस्थित लावून घ्यायचं, मग नंतर थोडंसं कमी लावलं तरी चालते. हे बॅटर आपण या इडली पात्रामध्ये भरून घेऊ. तर या चमच्याने एक चमचा टाकलं की ते पूर्ण भरून जातं, असं खूप वरतीपर्यंत असं नाही भरून घ्यायचं. कुकरमध्ये आपण पाणी टाकून ते आधीच ठेवलं होतं आणि आपलं पाणी जे आहे ते छान बॉईल झालेलं आहे. पाणी गरम पाणी करायचं आणि मगच इडल्या त्याच्यामध्ये ठेवायच्या, त्याने पण इडल्या आपल्या छान फुलते. आणि आपण आता त्याच्यामध्ये इडलीचे स्टँड जे आहे ते ठेवून देऊ.
तर दुसरं स्टँड ठेवायच्या वेळेस इडलीवरती इडली नाही येऊ द्यायची आपल्याला. हे जे छिद्र दिसतात ना हे त्याच्याचसाठी आहे. तर आपली खालचं जे सगळ्यात पहिलं स्टँड आहे तर त्या स्टँडचे त्या स्टँडला जे छिद्र आहे ना त्या छिद्रावरती आता हे इडली येऊ द्यायची. म्हणजे काय होईल की सगळ्या इडलीला व्यवस्थित वाफ लागेल आणि त्याच्यामध्ये पाणी सांडणार नाही वरच्या इडलीचं खालच्या इडलीमध्ये, आणि सगळ्या पद्धतीने हे स्टँड आहे ते असेच अरेंज करून घ्यायचे. तर हे बघू शकता इथे छिद्र आहे, तर मी ही इडली या छिद्रावरच येऊ दिली आणि आपण आता याच्यावरती झाकण ठेवून देऊ. आणि आता या इडलीला मीडियम फ्लेमवरती सात ते आठ मिनिट जनरली लागतात इडली स्टीम व्हायसाठी. तर आपण याला आता स्टीम करून घेऊ. आता पटकन तयार होणारा सांबार बनवून घेऊ. जो आपण बघतोय की बाहेर ज्या इडल्या विकतात त्यांच्याकडे अशाच पद्धतीचा सांबार असतो. तिथे मी हे टोमॅटो घेतले आहे, मोठे चार टोमॅटो आहे आणि या टोमॅटोला कापून घेतलेला. नंतर हे दोन कांदे आहे, कांदे पण मोठे घेतले छान आणि त्या कांद्याला पण कापून घेतलेलं. ते दोन कांदे टाकून घेऊ. डाळ शिजवायची आणि खूप साऱ्या त्याच्यामध्ये भाज्या वगैरे घालून घ्यायची नाही. तुम्ही जर घाई गडबडीत असेल तर असा पटकन तुम्ही छान मस्त टेस्टी असा सांबार बनवू शकता. नंतर ह्या कोथिंबीरीच्या काड्या आहे त्या धुवून घेतलेल्या, त्या पण टाकून घेतल्या. नंतर हा कढीपत्ता एक ते दीड इंची आल्याला असे छोटे तुकडे करून घेतलेले, पाच सहा लसणाच्या पाकळ्या, ह्या दोन लाल मिरच्या त्याला मी थोडंसं कट करून टाकते. हा छोटा एक चमचा सांबार मसाला आहे, रेडीमेड वापरा किंवा तुम्ही घरी तयार करू शकता. छोटा एक चमचा मीठ, त्याला थोडा आपण मिक्स करून घेऊ. अगदी हे पाव ग्लास पाणी आहे आणि कुकरला झाकण लावून मीडियम फ्लेमवरती दोन शिट्ट्या आपण काढून घेऊ. पटकन आपण चटणी बनवून घेऊया. तर ही छान खमंग भाजून घेतलेली उडदाची डाळ आहे. तुम्ही याच्याऐवजी डाळवा घेऊ शकता, फुटाणे घेऊ शकता किंवा चण्याची डाळ पण खमंग भाजून घेऊ शकता. दोन टेबलस्पून डाळ आहे. ओलं खोबरं मी त्याचे असे छोटे छोटे काप करून घेतले आणि ओलं खोबरं जे आहे एक पूर्ण असतं ना तर त्यातलं मी अर्ध घेतलेलं. ह्या दोन हिरव्या मिरच्या त्याला थोडंसं मी अर्ध्यातून कट करून टाकते. सात ते आठ कढीपत्त्याची पानं आहे, जास्त नाही घालायची. थोडासा पुदिना आहे, कोथिंबीर मी जरा जास्त घालते, अगळपगळ चवीपुरतं मीठ घालून घेते. आणि वन टी एस पी भाजलेल्या जिऱ्याचं पावडर आहे आणि हे पाच सहा आईस क्यूब आहे ते टाकून घेते. तुमच्याकडे आईस क्यूब नसेल ना तर थंड म्हणजे एकदम चिल पाणी पण तुम्ही टाकू शकता, पाव कप वगैरे घालायचं. आणि आता याला छान बारीक वाटून घ्यायचं आपल्याला. सो चटणी बारीक करून झालेली आहे. मी इथे अर्धा ग्लास जे आहे ते पाणी टाकून घेतलं होतं या चटणीमध्ये नंतर. आणि याच्यामध्ये आता अर्ध्या लिंबाचा रस पिळून घेते, ऑप्शनल आहे पण छान लागतो.
आता या भांड्यामध्ये आपण काढून घेऊया चटणी. मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून तेही पाणी मी या चटणीमध्ये टाकून घेते. तुम्ही या चटणीला तडका देऊ शकता, मोहरी आणि हिंग घालून तडका देऊ शकता किंवा तशी ठेवू शकता. मी तशीच ठेवणार आहे, तडका देणार नाही आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बघू शकता प्रॉपर कन्सिस्टन्सी आहे. कुकर आपला थंड झालेला आहे, ते पण थंड झालेला. आता मी हे सर्व या मिक्सरच्या भांड्यामध्ये ओतून घेते. मिक्सरला आपल्याला छान फिरवून घ्यायचं. हे मिक्सर बघू शकता मस्त अशी प्युरी तयार झालेली आहे. पण हे पूर्णपणे थंड होऊ द्यायचं, त्यानंतरच मिक्सरला फिरवून घ्यायचं. इडलीला आपण चेक करून घेऊया. झाकण काढून घेते. इडली जी आहे ते छान शिजली की नाही किंवा व्यवस्थित स्टीम झाली की नाही त्याच्यासाठी काय करायचं ना की थोडासा हात लावून बघायचा. हात लावून बघितल्यावर तुम्ही बघू शकता आपल्या हाताला काही चिपकत नाही, तर त्याच्यामुळे आपली इडली इथे रेडी आहे. नाहीतर एखादी टूथपिक वर इन्सर्ट करायची आणि ती बघायची, ती जर क्लिअर निघत असेल तर तुमची इडली जी आहे ते पूर्णपणे स्टीम झालेली आहे. आपण हे सगळे त्याच्यामधले इडली पात्र जे आहे ते बाहेर काढून घेऊ. आणि इडली काढायची घाई करायची नाही अजिबात, थोडं थंड होऊ द्यायचं त्याला आणि मगच इडली काढायची, म्हणजे लवकर निघतात आणि छान व्यवस्थित निघतात आपल्या इडल्या. एखाद्या चमच्याच्या साहाय्याने तुम्ही काढू शकता. पहिले काय करायचं ना, चमच्याच्या पाठीमागचा जो पोर्शन असतो ना त्यांनी ह्या कडा मोकळ्या करून घ्यायच्या. आणि बस आपण आता ह्या सगळी इडली काढून घेऊ. आणि जनरली काय होतं ना की इडली करताना थ्री is to one असं प्रमाण घेतले जाते, म्हणजे तीन वाट्या जर आपले तांदूळ असेल तर आपण एक वाटी डाळ घेतो. पण माझा रेशो जो आहे तो मी वेगळा घेतला, मी four is to one ratio घेतला. आणि तरी पण तुम्ही इडली बघू शकता की इडली जी आहे ती किती स्पॉन्जी झाली, ती अगदी कापसासारखी मऊ अशी इडली होते ही. सगळ्या इडली जी आहे ते काढून घेऊ. आणि इडली करताना अजून एक गोष्ट लक्षात घ्यायची, तांदूळ जो आहे तो जुना वापरायचा, नवीन तांदूळ नाही घ्यायचा. कारण नवीन तांदूळाने काय होतं ना की अशा चिकट इडल्या होतात, छान जो फ्लफीनेस आहे तो चांगला येत नाही त्याला. बासमती आणि सुगंधित तांदूळ नका वापरू. आणि इडली बघा अगदी स्पॉन्जी आणि फ्लफी आणि सॉफ्ट अशी ही इडली तयार होते, तुम्ही बघू शकता. अगदी कापसासारखी मऊ रुईसारखी आपली इडली दिसते, तुम्ही बघू शकता. सांबाराला फोडणी घालून घेऊया. तर त्यासाठी कुकरमध्येच घालते, जो कुकर आपण वापरला होता, आणि छोटे दोन चमचे मी तेल टाकून घेते. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये एक चमचा मोहरी घालून घेऊया आणि मोहरीला आपल्याला तडतडू द्यायचं आहे. मोहरी तडतडली की गॅसचा जो फ्लेम आहे ती एकदम स्लोवर करून टाकायची आणि हा पाव चमचा त्याच्यामध्ये आपण हिंग घालून घेऊ, कढीपत्त्याची पानं, पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल मिरची पावडर. त्या मिरची पावडरला आपण थोडंसं तेलामध्ये फिरवून घेऊ आणि आपण हे तयार केलेली प्युरी जी आहे ती त्याच्यामध्ये टाकून देऊ. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी घालून घेतलं आणि तेही पाणी याच्यामध्ये टाकून देऊ. आणि हे चिंचेचं पाणी आहे. इथे मी चार ते पाच चिंचेचे बुटकं थोड्या पाण्यामध्ये भिजत घातले होते आणि मग त्याच्यामधलं ती वरची सालं असतात ना, ती सालं काढून टाकली आणि चिंचोके असतील तर ते चिंचोके पण त्याचे काढून टाकले. सुरुवातीला आपण एक चमचा सांबार मसाला घातला होता आणि आता मी याच चमच्याने दोन चमचे सांबार मसाला घालून घेते. चवीनुसार आपण मीठ घालून घेऊया, कारण आधी पण आपण याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. मी याच्यामध्ये परत पाणी टाकून घेते. आता आपण थोडा थिकनेस यासाठी एक सिक्रेट इन्ग्रेडियंट टाकतो. म्हणजे आता मी या वाटीमध्ये जवळपास पाऊण वाटी जे आहे ते पाणी आहे घेतलेलं आणि हा एक टेबलस्पून चण्याच्या डाळीचं पीठ आहे. आपण याच्यामध्ये या पाण्यात टाकून घेऊ आणि आपल्याला याची एक आता प्युरी तयार करायची आहे. आणि ही तयार केलेली बेसनाची प्युरी आपण या सांबारामध्ये टाकून देऊ. आणि बेसन घातल्यानंतर ना या सांबाराला असं चांगलं बॉईल येईपर्यंत आपल्याला फिरवत राहायचं आहे, नाहीतर कधी कधी काय होतात की त्याचे गडे पकडू शकतात. त्याच्यामुळे आता गॅसची जी फ्लेम आहे ते अगदी स्लिमवरती करून देते आणि थोडा वेळ याला छान बॉईल करून घेते. म्हणजे सगळे फ्रॅग्रन्स जो आहे आपल्या सांबार मसाल्याचा वगैरे तो छान येतो त्याच्यामध्ये. थोडा गूळ घालून घेते, ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाहीतर अदरवाईज स्किप करू शकता. पण खूप छान टेस्ट येते गूळ घातल्यामुळे. म्हणजे चिंच गूळ आणि आपण टोमॅटो त्याच्यात भरपूर वापरलेले आहे, तर या सगळ्याला गूळ मस्त बॅलन्स करतं. थोडंसं थंड झालं, अजून थोडं थिक होतं हे. तर मी इथे गॅस बंद करून देते आणि आता इथे आपला सांबार पण रेडी आहे. आणि अगदी पटकन हा सांबार होतो, अगदी थोडे मोजक्या पदार्थामध्ये, पण टेस्ट मात्र अप्रतिम या सांबाराची तयार होते. चटणीसोबत आपण टेस्ट करून बघूया, मस्तच. आणि सांबारासोबत पण टेस्ट करून बघूया. अगदी चमच्याची पण गरज नाही, तुम्ही अशीही बुडवून हे खाऊ शकता. पर दोघांच्याही चवी अगदी सुपर झालेला आहे आणि इडली एवढी सॉफ्ट झालेली आहे की ती ॲब्सॉर्ब करून घेते आहे हे सगळं.
सो तुम्ही अशा पद्धतीने इडली सांबार आणि चटणी तुमच्याकडे नक्की ट्राय कराल, खूप छान बनतो. आणि कसा झाला ते कमेंट्समध्ये पण सांगा तयार केल्यानंतर. आणि रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.